नमस्कार. 2024मध्ये अनेक सुप्रसिद्ध तसेच नावाजलेल्या कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या निधनाने त्यांच्या चाहत्यांना जबर धक्का बसला आहे. मात्र अशातच तरुण वयात सुप्रसिद्ध दिग्दर्शकाच्या निधनाने सिनेविश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते दिग्दर्शक व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध दिग्दर्शक व निर्माते suresh sangaiah यांचे निधन झाले आहे. 15 नोव्हेंबर रोजी चेन्नई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यकृत निकामी झाल्यामुळे चित्रपट निर्मात्याला राजीव गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांची झुंज अखेर अपयशी ठरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी व 2 मुले असा त्यांचा परिवार आहे. त्यांनी अनेक गाजलेल्या चित्रपटांचे उत्तम दिग्दर्शन केले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.